गजानन महाराज मतिमंद विद्यालयामध्ये जेवणात विषबाधा. गजानन महाराज मतिमंद निवासी विद्यालय येथे काल काही विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा झाल्याची माहिती मिळाली. सत्य परिस्थिती जाणण्याकरिता प्रतिनिधीने तेथे धाव घेतली असता दुपारचे जेवण केल्यानंतर काही मुलांना जीव मळमळ करणे तसेच उलटी होणे आणि मोशनमधून रक्तस्राव होत आहेत अशा प्रकारे माहिती मिळाली. यात एकूण 15 ते 20 विद्यार्थ्यांना हा प्रकार वैद्यकीय अधिकाऱ्यांना जाणवला. त्या दृष्टिकोनातून अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांवर उपचार करण्यास सुरुवात केली असून यामध्ये डॉक्टर अमोल सदाशिव नाफडे, तहसीलदार दीपक बाजड, एसडीओ रामेश्वर पुरी, शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील त्वरित या संपूर्ण विषयांवर निर्णय घेतल्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आली. तर दुसरीकडे शाळेचे मुख्याध्यापक आणि संस्थापचे तसेच परिचारिकाच्या दुर्लक्षतेमुळे हा प्रकार घडला असावा असं कळतंय.